आपण बघितलं की काल नागपूर येथील महामार्गावरती काही वरोरा येथीलच रहिवासी असणाऱ्या साधारणतः तेरा महिला या ऊसतोडीसाठी रामपूर इथं वीस पंचवीस दिवसापासून जात होत्या आणि येता येता परत येताना एका अर्टिगा गाडीने मागून धडक दिली आणि त्यात एक महिला तर जागेवरच मरण पावली, दुसरी चंद्रपूरला रेफर करत असताना मरण पावली आणि आता जवळपास चार महिला या ठिकाणी होत्या, त्यातली एक तिची परिस्थिती जरा हालाकीची असल्यामुळे तिला चंद्रपूरला रेफर केलं आणि परत तीन महिला या ठिकाणी आहे, अशा दोन महिला मरण पावल्या आणि बाकीच्या तिथे चंद्रपूरला पण ज्या काल रेफर केल्या त्यातल्या पण काही महिलांची परिस्थिती गंभीर आहे. एक महिला I C यूमध्ये सिरियस कंडिशनमध्ये आहे आणि आमचं एक शिष्टमंडळ कालपासून सतत त्यांच्या संपर्कात आहे. पण आपण बघितलं की मजुरीसाठी जात असताना या महिलांवरती जी परिस्थिती ओढावली, आज अतिशय वाईट परिस्थितीतून या सगळ्या जात आहे. पण कुठेतरी यांना मदत झाली पाहिजे, यांच्यावरती योग्य असा उपचार संबंधित आमचे मेडिकल ऑफिसर पूजे साहेबसुद्धा या ठिकाणी आहे आणि चंद्रपूरला देखील मी काल डी एन आमचे डीन जे कांबळे साहेब आहेत त्यांच्याशी देखील बोलली. सगळ्यांचे सी टी स्कॅन करून सगळ्यांचे एक्सरे काढून कोणाकोणावरती काय काय योग्य उपचार करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करत आहोत. आणि ज्या महिला देखील या ठिकाणी मृत्यू पावल्या, आपण पाहिलं की एका महिलेच्या पतीचं तर नुकत्याच काही दिवसाआधी निधन झालं आणि आता फक्त तिचा मुलगा घरी, म्हणजे घरचा करता कोणीच नाही, अशा परिस्थितीत जेवढा धीराचा हात त्यांना देता येईल ते देण्याचा प्रयत्न करू. उद्या आम्ही परत ज्या मृत्यू पावलेल्या महिला आहेत त्यांच्या कुटुंबाला देखील वैयक्तिक भेट देऊन जे काही सहकार्य आम्हाला करता येईल ते नक्की या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही करू.